नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, आता नवीन वर्षाच्या सुरुवातीची चाहूल लागलेली आहे. नवीन वर्षाचा प्रारंभ चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून होतो असंच मानलं जातं. या दिवसापासूनच ग्रह, वार, महिने आणि संवत्सर यांचा प्रारंभ गणितीय आणि खगोलशास्त्रीय संगणनेनुसार मानला जातो. आज देखील ही शास्त्रसंमत कालगणना व्यावहारिकतेच्या कसोटीवर खरी उतरली आहे. याला राष्ट्रीय गौरवशाली परंपरेचं प्रतीक देखील मानलं जातं. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना भारतीय कालगणना किंवा पंचांग आणि त्याच्या मागचा शास्त्रीय दृष्टिकोन याबद्दलची विशेष माहिती नसते आणि त्याबद्दलच माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे आपल्या स्टुडिओमध्ये सौ प्रीतीताई राजंदेकर यांना. नमस्कार प्रीतीताई, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रीतीताई राजंदेकर या जवळपास 2011 सालापासून आपल्या सासूबाईंसोबत पंचांग या विषयावरती काम करत आहेत. त्या स्वतः BCom झालेल्या असून चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि वेदांग ज्योतिषाची तसंच ज्योतिषशास्त्री या दोन्ही पदव्या त्यांनी प्राप्त केलेल्या आहेत. त्यांचा या विषयावरती बराच अभ्यास आहे. तर प्रीतीताई, आज आपण आपल्या विषयाकडे वळूयात.
नक्कीच.
मला सगळ्यात पहिल्यांदा विचारायला आवडेल आहे की भारतीय कालगणना ही कशावर आधारित आहे?
ॲक्च्युली कालगणना म्हणजे आपण वेळेचं साधन मानतो आणि मुख्य तत्वाने जी कालगणना होते ही चंद्र आणि सूर्य यांच्या भ्रमणावर आधारित असते.
हो.
आता आपण जर का खूप याच्यामध्ये म्हणजे डीप जाऊन बघितलं तर कालगणनेचे ग्रंथानुसार, धार्मिक ग्रंथानुसार एकूण 9 प्रकारच्या कालगणना सांगितल्या आहे. पण सध्या तरी व्यवहारिक आपण ज्याचा उपयोग करतो त्या मुख्य 4 गणना आहे. त्या म्हणजे सौरगणना, सावन आणि चंद्रगणना आणि नक्षत्रगणना. तर सौर म्हणजे काय? सौर म्हणजे सूर्य, म्हणजे सूर्याच्या भ्रमणावरून जी होते ती सौर. चंद्र म्हणजे चंद्राच्या भ्रमणावरून होते ती म्हणजे चंद्रगणना. सावन म्हणजे एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा जो दिवस असतो त्याला आपण एक सावन दिवस, अशा प्रकारे जी होते ती सावन गणना. आणि नक्षत्र म्हणजे सूर्याला एका नक्षत्र विभागात जो फिरायला म्हणजे जायला जो वेळ लागतो त्याला आपण नक्षत्र गणना असं म्हणतो.
अच्छा.
या मुख्य 4 गणना आजही आपण पंचांगामध्ये वापरतो.
पण मग याच्यापैकी कुठली सगळ्यात जास्ती प्रचलित आहे?
सगळ्यात जास्ती म्हणजे कसं की पंचांगामध्ये तिथी ज्या असतात या चंद्राच्या असतात, ऋतू जे असतात ते सौर असतात आणि काही काही शास्त्रांतासाठी मग आपण सावन जे मी तुम्हाला म्हटलं सावन दिवस आणि नक्षत्र दिवस पण वापरले जातात.
अच्छा. पण आता हे पंचांग म्हणजे काय? म्हणजे ते एक पुस्तक असतं वेगळं आणि मग ते घेऊन वाचा येणं इतकं सर्वसामान्य लोकांना सोपं असतं का? किंवा या सगळ्याची माहिती यात कोणकोणती म्हणजे 5 अंग येतात? पंचांग म्हटल्यानंतर 5 अंग, तर आणि या पंचांगाद्वारे काय माहिती मिळते?
बरोबर. ॲक्च्युली पंचांग हे जे कालगणनेचं एक पुस्तकच आपण म्हणू शकतो.
हो.
आणि पंचांग या नावावरूनच आपल्याला लक्षात येतं की याचे एकूण 5 अंग आहे, म्हणजे 5 विभाग आहेत. तर पंचांगाचा सगळ्यात पहिला विभाग जो येतो हा येतो तिथी, दुसरा असतो वार, त्याच्यानंतर असतं नक्षत्र, योग आणि करण. प्रत्येक दिवसाची आपण तिथी काय आहे, योग काय आहे, नक्षत्र काय आहे, करण काय आहे हे दिलेलं असतं. तर तिथी म्हणजे किती, जसं आपल्याकडे आपण साधं कॅलेंडर पाहतो तर आपल्या ते आठवडा असतो.
हो.
आठवडा हा कन्सेप्ट जो आहे हा पंचांगात नाही आहे. तर तिथी म्हणजे किती, एकूण 30 तिथी आहे. शुक्ल 15च्या तिथी आणि कृष्ण 15 अशा एकूण 30 तिथी आहे.
15.
तर तिथी कशी बनते, जसं सूर्योदय झाला की आपला दिवस बदलून जातो, 1 किंवा 2 तारीख चालू होते, असं तिथीचं नसतं. तिथी जी आहे ही जेव्हा सूर्य आणि चंद्र याच्यामध्ये 12 अंशाचं अंतर पडतं तेव्हा पहिली तिथी होते, मग 24 असं दुसरी, असं करून करून जेव्हा 180 होते तेव्हा आपण म्हणतो पौर्णिमा झाली, कारण सूर्य आणि चंद्र एकदम एकमेकांच्या अपोजिट असतात. मग 180वरून परत पुढे पुढे जाऊन चंद्र आणि सूर्य एकत्र होतात, त्याला आपण अमावस्या म्हणतो. म्हणून तिथी याच्या ज्या आहे या एकूण 30 आहे. या चंद्रतिथीच्या असतात, चंद्राच्या भ्रमणावरून काढलेल्या असतात.
हो.
दुसरा जो विभाग आहे तो आहे वार. हा आपल्या सगळ्यांना परिचित आहे. वार म्हणजे एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंत असा जो असतो तो वार. असे एकूण 7 वार आपण आपल्या ह्याच्यात केलेले आहे. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार.
शनिवार.
याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो विभाग होतो तो आहे नक्षत्र. तर नक्षत्र म्हणजे काय? नक्षत्र या नावाप्रमाणेच आपण म्हणतो की न क्षरती इति नक्षत्र, म्हणजे आकाशामध्ये अगदी ते अढळ आहे, म्हणजे ते कधीही हलणार नाही, ते स्थिर आहे, ते आहे नक्षत्र. असे एकूण 27 नक्षत्र आहे आणि या 27 नक्षत्र आपला हा जो 360 डिग्रीचा गोल आहे याच्यामध्ये इक्वली डिव्हाइड केले म्हणून 27 नक्षत्र आहे. पहिल्या नक्षत्राचं जाऊन नक्षत्र जे सुरू होतं ते अश्विनी नक्षत्रापासून चालू होतं आणि सगळ्यात शेवटचे जे नक्षत्र आहे हे रेवती नक्षत्र आहे. या 27 नक्षत्रांना आपण 12 राशींमध्ये इक्वली डिव्हाइड करून टाकलं आहे. याच्यानंतर चौथा जो पंचांगाचा विभाग येतो तो म्हणजे योग.
जसं आपण पाहिलं की तिथीमध्ये सूर्य आणि चंद्रामध्ये जेव्हा 12 अंशाचं अंतर होतं तेव्हा एक तिथी होते. असं नक्षत्र, असं योगामध्ये काय आहे की चंद्राची फिरण्याची गती आणि सूर्याची फिरण्याची गती जी असते ती अंशांमध्ये जी गती असते त्याची आपण बेरीज केली. योग म्हणजे काय, बेरीज. बेरीज केली की आपल्याला योग मिळेल. तर हे जे योग आहे हे नक्षत्राप्रमाणे 27 आहे. विष्कंभ हा जो आहे हा पहिला योग आहे आणि सगळ्यात शेवटचा वैधृती आहे. पंचांगाचा पाचवा आणि शेवटचा अंग आहे करण. करण म्हणजे तिथीचा अर्धा भाग. जसं आपण तिथी म्हटलं तर काय की सूर्यचंद्रामध्ये 12 अंश झाले की तिथी, असं करण म्हणजे सूर्य आणि चंद्रामध्ये जेव्हा 6 अंशाचं अंतर होतं तेव्हा एक करण होतं. याचाच अर्थ असा आहे की एका तिथीमध्ये 2 करण असतात. असे एकूण आपल्या याच्यामध्ये नक्षत्र 27 आहे, योगही 27 आहे, असे करण मात्र 11 आहे. 11 करणांपैकी 7 जे आहे ते चर आहे आणि 4 जे आहे ते स्थिर आहे. तर स्थिरकरण म्हणजे काय, ते एका विशिष्ट तिथींनाच असतात म्हणून त्यांना आपण स्थिरकरण म्हणतो.
अच्छा,
याच्या व्यतिरिक्त जसं ही पंचांगाची म्हणजे अगदी महत्त्वाची बेसिक गोष्ट आहे असं आपण म्हणू शकतो. याच्याशिवाय आपल्याला पंचांगाचं पुढचं कोणतंच काम नाही करता येत.
म्हणजे या रचनेच्या आधारावरच पंचांगाचं पुढचं.
हा, ही रचना होते. आणि याच्यानंतर मग आपण त्याच्या बाजूला थोडंसं पाहिलं तर आपल्याला शास्त्रार्थ दिसतो. तर शास्त्रार्थ म्हणजे काय, तर कोणत्या दिवशी चतुर्थी येईल, कोणत्या दिवशी एकादशी येईल, अष्टमी कधी येईल, विजयादशमी कधी येणार, दिवाळी कधी येणार, ह्या सगळ्याचे निर्णय जे आहे हे आपल्या या 5 अंगांवरच अवलंबून असतात. याच्यानंतर पंचांगामध्ये जसं बेसिक हा तर महत्त्वाचा हे आहे भाग आहे. याच्याविषयी नंतर पंचांगामध्ये अजून जी माहिती असते ती सगळ्यात महत्त्वाची आणि लोकांच्या खूप अगदी गरजेची जी असते ती म्हणजे मुहूर्त.
हो.
पंचांगाचे हे 5 अंगावरूनच आपण पुढे मुहूर्ताचं कॅल्क्युलेशन करतो. त्याचे बरेच सारे क्रायटेरिया, त्याच्यामागे पण नक्षत्र हा एक मोठा क्रायटेरियाच आहे.
हो, खरंच आहे.
याच्यानंतर अजून एक वेगळा विषय जो असतो तो म्हणजे राशी भविष्य. तर हे राशी भविष्य कसं बनतं, मंथली म्हणजे महिन्याप्रमाणे आपण प्रत्येक राशीचं भविष्य देतो 12ही महिन्याचं. तर हे राशी भविष्य जे असतं हे आपल्या पंचांगामध्ये प्रत्येक ग्रह कोणत्या राशीत आहे, तो अस्त झाला आहे का, हां, त्याचे किती संक्रमण आहे, याच्यावर आपण बघून ते राशी भविष्य लिहिलं जातं.
त्यात स्थित्यंतर आहे का?
याच्या व्यतिरिक्त असे काही एकदम वेगळे जे येणारे सण आहे, जसं आता आपण सण म्हणण्यापेक्षा जसं एखादी वेगळा इव्हेंट, जसं आता कुंभमेळा झाला, हा सुद्धा या पंचांगावरून कोणता ग्रह म्हणजे जसं गुरु कुंभेत आणि सिंह याच्यामध्ये अशा कॉम्बिनेशननी असे वेगवेगळे कधीतरी वर्षांनी येणारे पण योग जे असतात ते पण पंचांगात दिलेले असतात.
हो, योग असतात. पण मग आता पंचांगाची तर माहिती तुम्ही आम्हाला सविस्तर दिली, पण हे इसवी सन किंवा हिजरी सन याच्यापेक्षा हे कसं वेगळं आहे?
हां, इसवी सन म्हणजे आपण आता जे सगळेजण जगभरात जे फॉलो करतो इसवी सन. इसवी सन हे ग्रेगोरियन कॅलेंडर आपण हे म्हणतो.
इसवी सन म्हणजे हे लोक काय करतात, कॅलेंडर करतात. जसं मी सांगितलं 4 आहे, जसं सौर म्हणजे सूर्याचं भ्रमण, तर हे जे कॅलेंडर आहे हे पूर्ण सूर्याच्या भ्रमणावर असतं. साधारण सूर्य एका राशीत आहे ना 30 दिवस राहतो, म्हणजे 12 महिने त्याचे बरोबर पूर्ण होतात. तर याच्याप्रमाणे इसवी सनचं कॅलेंडर बनतं. इसवी सन म्हणजे खरं सांगायचं झालं ना तर हे फक्त तारीख आणि वार इतकंच असतं. म्हणजे आपण जर का पंचांग नाही केलं तर या तारीख आणि वारामध्ये दुसरं काहीही नाही राहू शकत. याच्यानंतर हिजरी सन दिलं आहे. हिजरी सन याच्यामध्ये काय, हे यांचं जे कॅलेंडर आहे किंवा पंचांग आपण म्हणू यांचं, हे पूर्ण चंद्राच्या भ्रमणावर असतं.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे काय होतं की यांचे सण आहे म्हणजे कधी त्यांचं रमजान कधी उन्हाळ्यात येईल, कधी पावसाळ्यात येईल, कारण त्यांनी चंद्राची गती आहे ही एकदम हे नसते, खूप फास्ट मुव्हिंग म्हणजे खूप जलद बदलणारा तो हे आहे. त्यांचे सण जे आहे खूप वेगवेगळे येतात. आता याच्या दोन्ही कम्पॅरिझनमध्ये जर का आपण आपलं पंचांग पाहिलं तर जसं आपलं पंचांग का बरं जास्ती सायंटिफिक किंवा शास्त्रशुद्ध आहे याचं उदाहरण म्हणजे अधिक मास. तर अधिक मास का येतो याचं कारणच आपल्या पंचांगामध्ये इतकं रिझन आहे. जसं मी सांगितलं की पंचांगामध्ये तिथी ज्या आहे या चंद्राच्या आहे. तर साधारण एक चंद्रमास साधारण 29 29.5 महिन्याचा असतो आणि सौर महिना जो आहे हा 30 दिवसाचा असतो. तर म्हणजे सौर वर्षामध्ये एका सौर वर्षामध्ये 371 चंद्राच्या तिथी येतात आणि चंद्रमासाप्रमाणे 360. तर 371 वजा आपण जर का 360 केले तर 11 दिवस, असे 11-11 दिवस जेव्हा आपण म्हणजे हे संग्रही होत जातात आणि 30 होतात तेव्हा बरोबर अधिक मास होतो आणि अधिक मासामध्ये सूर्याचं संक्रमण होत नाही.
बरोबर आहे.
तर हे खूप चांगलं लॉजिक आपण आपल्या पंचांगामध्ये आहे. पण आपण जर का हा विचार केला की इसवी सनमध्ये जर का आपण फेब्रुवारीमध्ये 29 का घेतले, 28 का घेतले, याचं कारण त्यांच्याजवळ नाही आहे.
बरोबर आहे. त्याच्यामुळेच याला एक शास्त्रीय आधार आहे असं आपण म्हणू शकतो. पण मग दिनांकानुसार चालणं आणि तिथीनुसार चालणं याच्यामध्ये काय फरक आहे?
ॲक्च्युली कसं असतं ना, दिनांक म्हणजे जसं आता एक जसं सूर्योदय झाला, आजची 2 तारीख आहे, 3 तारीख आहे, हे कसं एकदम परफेक्ट डिफाईंड म्हणजे आहे दिलेलं. तिथीमध्ये काय होतं, सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये 12 अंश अंतर कधी पडेल, ते कधी सकाळी होतं, ते कधी संध्याकाळी होतं, ते कधी दुपारी होतं. त्याच्यामुळे जसं प्रतिपदा तिथी कधी चालू होईल आहे, कधी संपेल, तर हे व्यवहारिक आपल्याला म्हणजे जसं आता जे आपण क्षेत्र बघतो, बँकिंग क्षेत्र म्हणतो किंवा कशात, हे व्यवहारिक आपल्याला सोयीचं नाही होत.
हो, बरोबर आहे.
मग याच्यासाठी आपण जे आहे हे दिनांकानुसार चालतो. याच्यासाठी जसं व्यवहारामध्ये उपयोग न हो म्हणजे त्रासदायक होणारं असल्यामुळे आपण एक भारतीय सौर कॅलेंडर पण काढलं आहे.
बरं.
मेघनाथ शहा यांच्या याच्यावर कमिटीमध्ये होऊन स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण आपल्या देशासाठी भारतीय सौर कॅलेंडर काढलेलं आहे. पण जसं तारखा व्यवहारात महत्त्वाच्या आहे, तसंच सण आणि बाकी गोष्टी, धर्म ग्रंथ याच्यासाठी, यज्ञ याच्यासाठी तिथी पण खूप महत्त्वाची आहे.
बरोबर आहे. पण मग हे आर्थिक नवीन वर्ष हे सुद्धा जे सुरू होतं आपलं 1 एप्रिलपासून आपण सुरू करतो ते, आणि तेही चैत्र महिन्याच्या आसपासच ते येतं, तर याच्या मागे काय विचार आहे? म्हणजे आता आपण बोललातच या संदर्भात म्हणून विचारते.
हां, ॲक्च्युली कसं आहे, आर्थिक वर्ष म्हणजे फायनान्शियल इयर आपण जे म्हणतो, आर्थिक वर्ष हे जे आहे 1 एप्रिल ते 31 मार्च असं असतं. हे वर्ष जे आलं आहे हे इंग्रजांनी आपल्याकडे आणलं आहे. आजही ब्रिटनमध्ये फायनान्शियल इयर म्हणजे आर्थिक वर्ष हे 1 एप्रिल ते 31 मार्च असतं. आता व्हेरी कोइन्सिडेंटली असं होऊन जातं की चैत्र महिना हा साधारण मार्च एप्रिलमध्ये येतो, पण याचा आणि त्या फायनान्शियल इयरचा काही तसा संबंध नाही आहे.
तसा संबंध नाही आहे. कालगणना आणि पंचांगाबद्दल जो एक शास्त्रीय दृष्टिकोन आहे हा आज आपण इथे येऊन आम्हाला सांगितलात, त्याबद्दल खरंच आम्ही खूप खूप धन्यवाद देतो तुम्हाला. आणि यापुढे देखील आम्हाला असा काही माहिती लागली तर आम्ही तुम्हाला नक्कीच बोलवू. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.